नमस्कार मित्रांनो, या महाराष्ट्राच्या 2024च्या विधानसभेमध्ये आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये नेहमी प्रस्थापितांनी आपल्या कुटुंबामध्ये आपल्या पोरांचं, नातवंडांचं, मेवण्यांचं, पाहुण्यांचं, ननंद भावजाईचं, चुलत्या पुतण्याचंच भलं होईल अशा प्रकारचं सगळ्या पक्षाची धोरणं आहेत आणि याला महाराष्ट्रातील जनता कंटाळलेली आहे. इकडचे काय आणि तिकडचे काय, गावकी भावकी आणि पाहुणे रावळे याच्यामध्ये सगळं राजकारण गुंडाळलं जात आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये जी रयत आहे, जे सर्वसामान्य कुटुंबातील मुलं आहेत, त्या सगळ्यांचं नुकसान होतं आहे. ते इंजिनिअरिंग करणारी पोरं असोत, मेडिकलची पोरं असोत, BA BComची पोरं असोत किंवा स्पर्धा परीक्षा करणारी पोरं असोत, या महाराष्ट्रामध्ये 35 लाख जवळपास पोरं आहेत जे स्पर्धा परीक्षा देत आहेत. सरकार त्यांची भरती करत नाही आणि या मुलांच्या आयुष्यातले मोठे प्रश्न तयार झालेले आहेत. या मुलांची परीक्षा होत नाही, भरती होत नाही, त्यामुळे त्यांची लग्न होत नाहीत, संपूर्ण कुटुंब त्यांचं रस्त्यावर येण्याची परिस्थिती निर्माण झालेली असते. आणि एका मुलाला शिकवण्यासाठी त्याचे आईबाप त्याची अक्षरशः जमीनसुद्धा विकतायत. मुलं 5-5, 10-10 वर्ष मेहनत करतायत, पण परीक्षेची भरती काही होत नाही, परीक्षा भरती सुरू करत नाहीत आणि त्याच्यामुळे मोठा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे. भारत हा तरुणांचा देश आहे, महाराष्ट्र हा तरुणांचा देश आहे, पण या महाराष्ट्रामध्ये तरुणांना अजिबात संधी नाही आहे. या महाराष्ट्रातील तरुणांच्या प्रश्नाकडे बघायला कोणाला वेळ नाही आहे. सगळ्या पक्षाच्या नेत्यांना आपली मुलं, आपल्या मुली, आपले जावई, आपले नातू, आपले पंतू याच्या बाहेर काय हे चित्र जात नाही. आणि म्हणून या सर्व तरुण विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही कसबा 215 या ठिकाणी अरविंद वलेकर या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या MA, B.Ed, MSc वगैरे अशा खूप चांगल्या डिग्री असणाऱ्या मुलाला उमेदवारी दिलेली आहे. आणि सनई छत्रपती शासनची नेहमी भूमिका हीच आहे की किमान ग्रॅज्युएट असणाऱ्या मुलांनाच आम्ही तिकीट देणार आहोत. अरे रिक्षा काढायचं म्हणलं तर तुम्ही 10वी पास आहे का विचारता, पोलीस शिपाई व्हायचं म्हणलं तर 12वी पास आहे का विचारता. आणि मग जे नागरिकांचे प्रश्न मांडणारे आहेत त्यांची डिग्री काय हे तरी विचारलं पाहिजे. अरे रिक्षा चालवणारे या महाराष्ट्रात नेतृत्व करतात, अरे इथे टॅक्सी चालवणारे नेतृत्व करतात, हातगाडी चालवणारे नेतृत्व करतात, या महाराष्ट्रामध्ये हमाली करणारे लोक नेतृत्व करतात, या महाराष्ट्रामध्ये चाकू सुऱ्या लोकांच्या पोटात खुपसणारे लोक नेतृत्व करतात, या महाराष्ट्रामध्ये मटकावाले, गुटखावाले, लॉटरीवाले, दारूवाले या महाराष्ट्राचं नेतृत्व करणार असतील तर या महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा कुठे शिल्लक राहणार आहे, कशातून शिल्लक राहणार आहे? आणि म्हणून या गरिबांचा, या तरुणांचा प्रश्न तरुणांना माहिती आहे, तरुणांचं काय जळतंय हे तरुणांना कळतंय आणि म्हणून तरुणांमधला आम्ही उमेदवार दिलेला आहे. आणि याच्यासाठी हे परिवर्तन करण्याची जबाबदारी फक्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची नाही, तर ज्या ज्या ठिकाणी मुलांचे प्रश्न आहेत त्या सर्व मुलांनी संघटित व्हायला पाहिजे आणि आपल्या प्रश्नांसाठी भांडलं पाहिजे. लक्षात घ्या, भगतसिंग 23 वर्षी जो फासावर गेलेला आहे तो फासावर गेलेला या देशासाठी, या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून. आणि म्हणून आज ही 35 लाख पोरं या महाराष्ट्राच्या या क्रांतीमध्ये, या राजकीय आखाड्यात उतरलेली आहेत, कारण यांच्या प्रश्नाकडे बघायला कोणाला वेळ नाही. आता याच्या पुढे स्पर्धा परीक्षा करणारी पोरं उपोषण करणार नाहीत, महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना उपोषण करावे लागतील. या महाराष्ट्रातली पोरं मोर्चा काढणार नाहीत, या मंत्र्यांना मोर्चा काढावा लागेल की हमारी मागे पुरी करो, आमच्या सीट आम्हाला परत करा. मंत्रालयात तुम्हाला बसू देणार नाही आम्ही, लक्षात घ्या. जर या पोरांच्या भरती झाल्या नाहीत, यांच्या परीक्षा झाल्या नाहीत, तर तुमच्या परीक्षा घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रातलं चित्र बदलण्यासाठी आज हा तरुण सगळा एकवटलेला आहे. अगदी सर्वसामान्य कुटुंबातील सांगोल्यासारख्या दुष्काळी भागातील हा पोरगा आहे आणि या महाराष्ट्रातील तमाम अशा छोट्या छोट्या मुलांना, तरुण मुलांना आपण या उमेदवारी देणार आहे. आणि भविष्यात सुद्धा सनई छत्रपती शासन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी चालणाराच हा पक्ष या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्याच पोरांना पुढं करणार आहे. आणि या प्रस्थापिताविरोधाची आपली लढाई आहे. प्रस्थापितांना पाडून, प्रस्थापितांना गाडून या महाराष्ट्रामध्ये रयतेच्या मुलांचा, या सर्वसामान्य शिलेदारांचा आवाज आम्ही बुलंद केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याची ही फक्त ठिणगी आहे. अरविंद वलेकर यांची उमेदवारी म्हणजे ही ठिणगी आहे, याचा वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रातल्या पुढच्या सगळ्या महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या निवडणुका ही सगळी तरुण पोरं लढवणार आहेत. आणि सर्व डिपॉझिट कॉन्ट्रीब्यूट करून, आमच्या एकेका मुलाकडे पैसे नाही आहेत की तो एवढे पैसे भरू शकतो. 10 मुलं, 50 मुलं, 100 मुलं एकत्र येऊन हे डिपॉझिट भरतील आणि भल्या भल्याचं डिपॉझिट गायब करतील. भल्या भल्याला पाडल्याशिवाय राहणार नाही. कारण जर या मुलांच्या प्रश्नाकडे बघायला कोणाला वेळ नसेल तर या मुलांच्या प्रश्नाकडे जो बघणार नाही त्याच्याकडे मतदार बघणार नाही. आणि जे पक्ष या मुलांच्या प्रश्नाबद्दल बोलणार नाहीत ते यापुढे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसणार नाहीत. या महाराष्ट्रामध्ये दारू, मटका, गुटखा, हाणामाऱ्या, खून मारामाऱ्या करणाऱ्या लोकांना संधी मिळता कामा नये आणि ती चांगल्या पोरांना मिळाली पाहिजे. हे परिवर्तनाची लाट आणण्यासाठी म्हणून ही उमेदवारी आहे. आम्ही आता कसबा मतदारसंघामध्ये फिरलेलो आहे. जाईल तिकडे तरुणांचे घोळकेच्या घोळके आमच्या पाठीशी येत आहेत. त्यांच्या मनामध्ये ही भावना आहे की आमचा प्रश्न सोडवणारा, आमचा प्रश्न विधानसभेमध्ये मांडणारा कुणीतरी, कोणत्या तरी पक्षाने यांना उमेदवारी दिली. आणि माझ्या हे लक्षात आलं की प्रस्तावित पक्ष अशी कोणाला उमेदवारी देत नाहीत, त्यांची पात्रता वेगळी आहे. तुम्ही किती खून केले, किती मारामाऱ्या केल्या, तुम्ही कोणाची तरी जावाई, कोणातरी पाहुणे, कोणातरी मुलगा, कोणातरी नातू असेल तरच तिकीट मिळतं. हे चित्र आम्हाला बदलायचे आणि म्हणून त्याची सुरुवात या कसब्यामधून आपण केलेली आहे. तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे इलेक्शन आहे, म्हाताऱ्या लोकांसाठी नाही किंवा प्रस्थापितांसाठी नाही. आणि अरविंद, आपण पुढे कायदा करायचा भाग काढू महाराष्ट्र सरकारला. एक व्यक्ती दोनदाच आमदार होऊ शकतो, एक व्यक्ती दोनदाच खासदार होऊ शकतो आणि एका घरातून म्हणजे रक्ताची तुमची नाती असतील तर एका कुटुंबामध्ये एकच उमेदवारी मिळेल आणि ती सुद्धा दोनदा आमदार झाल्यानंतर तुम्हाला ती घेता येणार नाही. अशा प्रकारचे अत्यंत ॲडव्हान्स अशा प्रकारचे कायदे आम्ही करू आणि या महाराष्ट्रातील प्रत्येक होतकरू मुलाला संधी मिळेल.
याची आम्ही काळजी घेणार आहोत. आज तरुणांना संधी मिळाली पाहिजे असं फक्त राजकीय पक्ष निवडणुकीच्या तोंडावर बोलतात, पण कोणताच पक्ष तरुणांना संधी देत नाही. त्या संधी आपण तयार करू आणि त्या संधीचं सोनं करायचं काम ही तरुण मुलं करतील असं मला वाटतं. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा करणारी मुलं आणि होतकरू मुले, त्या सर्वांनी हा व्हिडिओ प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये धडकेल अशा प्रकारचं लाईक, शेअर, कमेंट करा आणि महाराष्ट्रातील या सर्व प्रस्तावित पक्षांना त्यांच्या उमेदवारांना धडकी भरेल अशा प्रकारचं काम करा. अरविंदचा एकाचा विजय म्हणजे एकाचा विजय नसेल, या महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांचा तो विजय असेल. आणि म्हणून आपल्या लेकराच्या भवितव्यासाठी, आपल्या मुलाच्या करिअरसाठी म्हणून तुम्ही अरविंदचा जिथे असाल तिथे ज्या असेल त्या ताकदीने तुम्ही त्याचा प्रचार करा आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या सर्व तरुणांचा एक प्रतिनिधी पाठवा आणि त्याला प्रचंड बहुमताने विजय करा. त्याची निशाणी ट्रम्पेट. 4 नंबरला आपण आहोत आणि चौकोर हा अश्व उधळणार आहे आणि जगातील चारही दिशा लवकरच या पक्षाने आणि या तरुणांनी व्यापल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारची मला खात्री वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे लढेंगे, अरे लढेंगे.
यानंतर छत्रपती.